नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला सर्वात मोठा धक्का बसला असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवार गटाला मोठं खिंडार पडलं आहे. दरम्यान राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेते आणि आमदार दिलीपराव मोहिते पाटील यांचे पुतणे शैलेश पाटील यांनी आज आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे. ठाकरे गटाचे नेते आणि युवासेना पक्षप्रमुख आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शैलेश पाटील यांचा हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. मात्र या पक्षप्रवेशामुळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. खरं तर गेल्या काही दिवसापूर्वीच मावळमध्ये अजित पवारांचे निकटवर्ती आणि विश्वासू समजले जाणारे संजोग वाघेरे यांनी देखील आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरेंच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ठाकरे गटात पक्षप्रवेश केला होता आणि त्यांच्या या पक्षप्रवेशानंतर आता लगेचच शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेते आणि आमदार दिलीपराव मोहिते पाटील यांचे पुतणे शैलेश पाटील यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देऊन ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. खरं तर आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवरती विविध पक्षातील नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्या पक्षात घेण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न सुरू केलेत. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावरती या पक्षप्रवेशामुळे अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.